सरनोबतवाडी इथल्या महिला बचत गटानं एकत्र येऊन स्पंदन सोहळा घेतला. या सोहळ्यात महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन, बेटी बचाव बेटी पढाव यासह विविध कलागुण दर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी गावातील सर्व महिला बचत गट, महिला मंडळ यांनी एकत्र येऊन स्पंदन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. Doctor Ganesh Sarav, doctor Pramod Lohar, doctor Lalasaheb Gaikwad यांनी बेटी बचाव बेटी पढाव याबाबत मार्गदर्शन केलं. मुलींच्या जन्माचा दर अत्यंत कमी झालाय, त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामुळे प्रत्येक महिलेनं मुली वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. Kolhapur जिल्ह्यात गर्भातच मुली मारण्याचा प्रकार जास्त होताना दिसतोय. भविष्यात मुली वाचल्या तरच सामाजिक समतोल राहील असं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेचे सचिन पानारी यांनी राज्य सरकारच्या महिला बचत गटाच्या योजनांची सविस्तर माहिती दिली. सचिन चौगुले, डॉक्टर सुरेश राठोड यांनी मनोगत व्यक्त केली. त्यानंतर महिलांचा विविध कला गुणदर्शनांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला सरपंच शुभांगी अडसूळ, उपसरपंच वैशाली माळी, दीपिका खापणे, ज्योती चंदनवाले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, बचत गटाच्या अध्यक्षा, महिला उपस्थित होत्या.